नमस्कार, Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. सायंकाळी पाच वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पंचवीस हजार क्युसेक्सनं म्हणजे वीज निर्मितीसह सव्वीस हजार सहाशे क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे. हा विसर्ग सायंकाळी सात वाजता वाढवण्यात येणार असून तो चाळीस हजार क्युसेक्स इतका केला आहे. भीमा खोरे आणि घाटमाथा परिसरामध्ये मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. सकाळपासून भीमाशंकर येथे एकशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद आहे. यासह खडकवासला साखळी धरण परिसरामध्ये तुफान पाऊस होत असल्यामुळे खडकवासला प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. चोवीस हजार क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक वाढण्यास सुरुवात झाली आहे. सायंकाळी सहा वाजता आठ हजार क्युसेक्सचा विसर्ग उजनी जलाशयामध्ये मिसळत होता. तो आता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, कारण पवना, चासकमान यासारख्या धरणामधून सुद्धा पाणी सोडण्यात येत आहे. आज खडकवासला साखळी धरण परिसरासह अन्य धरणावर सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद आहे. दुसरीकडे वीर धरणामधून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा वाढत आला असून तो बेचाळीस हजार क्युसेक्स इतका ठेवण्यात आला आहे. देवघर, भाटघर, गुंजवणी आणि वीर या सर्व धरण परिसरामध्ये आज सकाळपासून जोरदार पावसाची नोंद सुरू आहे. यामुळे देवघर, भाटघर या धरणातल्या मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे आणि यामुळेच वीर धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्याचे बेचाळीस हजार क्युसेक्सनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे. हे पाणी नीरा नरसिंहपूर येथून भीमा नदीच्या पात्रामध्ये मिसळत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी दुथडी भरून वाहणार आहे. उजनीमधून सोडण्यात येणारं चाळीस हजार क्युसेक्स आणि वीरमधून सोडण्यात येणारं बेचाळीस हजार क्युसेक्स. त्याचबरोबर सध्या नीरा आणि भीमा नदीच्या परिसरातही पावसाचा जोर आहे. नीरा खोऱ्यातील पावसाचा जोर पाहता वीर धरणामधून सायंकाळी सात वाजल्यापासून सत्तेचाळीस हजार तीनशे पन्नास क्युसेक्सचा विसर्ग सुरू करण्यात येणार असल्याचं नीरा उजवा कालवा कार्यकारी अभियंता यांनी कळवलंय. उजनी धरण एकशे पाच पॉईंट पंचवीस टक्के इतकं भरलंय. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे वीस टी एम सीचा इतका आहे. यातील उपयुक्त पाणी हे छप्पन्न पॉईंट एकोणचाळीस टी एम सी इतकं आहे. याचबरोबर वीर धरण हे ब्याण्णव टक्के भरलेलं आहे आणि उजनी धरणातून सध्याचे पाणी सोडण्या सोडवण्यात येत आहे. भीमा सीना जोडकालव्यामध्ये चारशे, दहिगाव करता ऐंशी आणि सीना माढा येथे एकशे ऐंशी क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे. सायंकाळी सात वाजल्यापासून चाळीस हजार क्युसेक्सनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जाईल. सध्याचा विसर्ग हा पंचवीस हजार क्युसेक्स इतका आहे.